या पद्धतीने नक्की तुम्ही इडल्या बनवा. राशनच्या तांदळाच्या मस्त अशा मऊ लुसलुसीत इडल्या भरपूर साऱ्या टिप्ससोबत. चला तर मग बघू शकता किती मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि मस्त अशी नरम इडली झालेली आहे. तर पूर्ण रेसिपी बघण्यासाठी चला तर मग आपण पूर्ण व्हिडिओ बघूया. तर बघूया कसं आपण पीठ भिजवलं. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो हे बघू शकताय, हे गुलाबाचं फूल आलेलं आहे आणि दोन कुंड्या म्हणजे कुंड्या तुटल्या होत्या तर दोनच भेटल्या. झाडवाला आला होता तर दोन कुंड्या घेतल्या. परत तुळस तुळस पण परत घेतली मी आणि तुळस वगैरे व्यवस्थित लावून घेतली. झाडं वगैरे व्यवस्थित लावून घेतले सर्व, म्हणजे हे झाले होते. आणि इथं काल केल्या होत्या इडल्या मस्त अशा राशनच्या तांदळाच्या. आज रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशा राशनच्या तांदळाच्या मऊ लुसलुसीत अशा इडल्या. तर चला तर सुरुवात करूया. हे बघू शकताय तीन ग्लास तांदूळ घेतले, त्याच ग्लासाने एक ग्लास उडदाची डाळ घेतली सफेद आणि एक वाटी पोहे घेतले, अर्धा चम्मच मेथीदाणे घेतले, स्वच्छ साफ करून धुवून ते बघू शकताय भिजत ठेवलेले आहे. दुपारी भिजत ठेवले एक वाजता, संध्याकाळी दहा साडेदहाला वाटले आहे. आणि पोहे पण धुवून भिजत घातले. पोह्याने काय होतं, इडल्या छान अशा मऊ लुसलुशीत होतात. मेथीदाण्याने परमनंट पीठ जे आपलं बनतं ते पीठ तयार व्हायला मदत होते, म्हणजे छान असं पीठ तयार होतं मेथीदाण्याने आणि मऊ लुसलुशीतसुद्धा इडल्या होतात. तर नक्की टाका तुम्ही पण मेथीदाणे आणि पोहे. पोहेऐवजी तुम्ही शिजलेला ताजा भातही टाकू शकता वाटता वेळेस, भिजता वेळेस नाही तर वाटता वेळेस, किंवा वल्ल खोबऱ्याचं किससुद्धा म्हणजे वल्ल खोबरंसुद्धा वाटून घालू शकता. यानेसुद्धा छान अशा इडल्या होतात. तिन्हीमधले पोहे, इडली किंवा भात काही टाकू शकता. हे बघू शकताय संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता. तर इथं दहा वाजून गेले होते. तर आता तांदूळ छान असे भिजलेत. तर मी आता इथं मिक्सरला वाटून घेत आहे. जाडसर असं सॉरी बारीकच वाटायचं, थोडंसं दरदर ठेवलं होतं, एकदम पण स्मूथ नव्हतं केलं मी. आणि छान असं वाटून घ्यायचं. तर इथं मी पहिलं सर्वांना, कारण मला ह्याच टोपामध्ये ठेवायचं आहे, तर मी इथं सर्व तांदूळ काढून घेते वाटीमध्ये आणि त्यात पोहे पण भिजत घातले होते. तुम्ही वेगवेगळे पण भिजत घालू शकता किंवा वाटायच्या अगोदरसुद्धा भिजत घालू शकता. तर मी इथं एकदाच सर्व काही भिजत घातलं होतं आणि मस्त अशा इडल्या झाल्या होत्या राशनच्या तांदळाच्या. तुम्ही राशनच्या ऐवजी दुसरा कोणता तांदूळ वापरू शकता किंवा इडलीच्या पिठाच्या इडलीच्या वेगळा इडलीचा जो वेगळा तांदूळसुद्धा येतो दुकानामध्ये विचारल्यावर तो देतात ते लोकं इडलीचा वेगळा तांदूळ. तर इथं बघू शकताय मी छान असं वाटून घेतलेलं आहे. पहिले तांदूळ वाटून घेत आहे, तांदूळ आणि पोहे एकत्र आहे तर ते वाटून घेत आहे छान असे. नंतर मी डाळ वाटून घेतली, डाळ आणि थोडेसे तांदूळ, कारण डाळ वाटायला ना खूप चिकटपणा येतो, मग वेळ लागतो, मग थोडे तांदूळ पण त्यात वाटून घातले, ते बघू शकताय. हे मस्त असं मिक्स करून घेतले आता आणि हे झाकून ठेवणार आहे रात्रभर. सकाळी मी इडल्या बनवायला घेणार आहे. तर ह्यात मीठ वगैरे काही घालायचं नाही, सकाळीच घालायचं आपल्याला झाल्यावरती. पाणी वगैरे पण मी एक्स्ट्राचं काहीच टाकलं नाही, सकाळी पण नाही ना आत्ता पण नाही. ते बघू शकता सकाळचं नऊ वाजलेले आहेत. मस्त असं पीठ बघा किती छान तयार झाले, जाळीदार असं, वर किती आले बघा, फुलले असं मस्त. त्यात सोडा वगैरे काही न घालता. तर हे बघू शकताय मस्त असं पीठ झालं होतं. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालून चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेते. तर मी सर्व मीठ म्हणजे ह्याच्यामध्येच मीठ घालणार आहे, कारण हे सर्व आता बनवायचं आहे. तर अंदाजाने मीठ घालायचं आहे आपल्याला इथं. आणि तुम्ही म्हणता ना ताई मिठामध्ये काळं काय दिसतंय, त्यामुळे मी दाखवलं. तर मी लवंगा ठेवते मिठाच्या डब्यामध्ये, लवंगा ठेवलेलं चांगलं असतं आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी, म्हणून दोन लवंगा ठेवायच्या असतात मिठाच्या बरणीत. तर तुम्ही नक्की ठेवा. आणि इथे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी आता. आणि पाच ते दहा मिनटं ठेवलं होतं. हे बघू शकता किती मस्त असं बेटर झालेलं आहे. आणि आता मी याच्या लगेच इडल्या करायला घेणार आहे. तर ह्याचे डोसे पण केले होते, इडल्याही मस्त झाले होते आणि डोसे पण खूप छान झाले होते. पण आपली रेसिपी फक्त इडलीचीच होती म्हणून मी त्याच्यामध्ये काही ॲड केलं नाही. तरी मी वडे दाखवले आहेत, थोडेसा व्हिडिओ शूट केला, पण आपल्याला फक्त इडलीचं दाखवायची म्हणून मी काही त्याच्यामध्ये दाखवलं नाही. ते बघू शकता इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी लावलेलं आहे. तर चटणी बनवून घेतली, सांबर केलं होतं आणि छान अशा इडल्या झाल्या होत्या. मी तुम्हाला एक इडली दाखवते, बघू शकता अशी जाळीदार मस्त अशी जाळी पडलेली आहे, नरम पण झालेले आहे, मऊ लुसलुसीत अशा इडल्या झालेल्या आहे. नक्की ट्राय करा. राशनच्या तांदळापासून मस्त अशा इडल्या झाल्या होत्या, ते बघू शकताय. अजिबात गजगजीत वगैरे झाल्या नव्हत्या. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ताईंनो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते बघू शकता एवढं अजून पीठ बाकी आहे. हे वडे मेंदवड्याची डाळ पण रात्री भिजत घातलेली, तर त्याचे वडे मी आत्ता वाटून घेतली आणि मग त्याचे वडे पण काढून घेतले. तर इथं सांबर केलेलं आहे, भाज्या वगैरे काही नव्हत्या, फक्त डाळीचं सांबर केलं, चिंच सांबर मसाला वगैरे टाकून. आणि इथं आता चटणी वगैरे पण झाली आहे खोबऱ्याची. आणि एकीकडं आर्याला नाश्ता दिला होता, कारण की त्याला जायचं होतं कॉलेजला आणि यश घरीच होता आज. ते बघू शकता मस्त असं आपली इडली तयार आहे, चटणी सांबर इडली. या तुम्ही पण मस्त अशी इडली खाण्यासाठी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.